टकोच्याचं दुकान आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये एकदा तरी टकोचं घालावं लागते. डोक्याला टकोचं घातल्याशिवाय पर्याय नाही, बरोबर आहे काय? या मावशीनं एवढी सगळी टक्कूची विकायला आणलेली आहेत. खूप गमतीशीर असतात ही टक्कूची. मला आठवते मी देखील लहानपणी हे टक्कूचं घातलं होतं. हे बघा, रंगीबेरंगी टक्कूचे आहेत, कसे अडकवलेले आहेत. हे टक्कूचं धनगरी टक्कूचं आहे. हे मावशी या ठिकाणी विकायला बसलाय टक्कूची, रंगीबेरंगी टक्कूची. मावशी, कुठलं गाव तुमचं?
पंढरपूरच्या खाली अनवली. अनवली आहे मग.
हा आजीबाईचा बटवा आहे. हा काय बटवा आहे ना आजीबाईचा?
हा.
आजीबाईचा बटवा जरा दाखवा की आम्हाला काय काय आहे. जाऊ दे टीव्ही वरती.
हे धनगरीचा माझ्याला पिशवी लागते.
काय आहे?
ही पिशवी धनगराची असते.
धनगराची पिशवी. बर,
ती पिशवीच आहे तेव्हा तिथं गली बी पिशवीच आहे.
हा
हे बटवा लागतोय बाबा.
धनगरी बटवा. अरे हे कसा पानाचा काय, जरा दाखवा सरळ करून.
ते हा पान
हा हा धनगरी पानाचा बटवा. अजून काय आहे?
म्हणते ती चंची आहे.
ही काय चंची, कशासाठी?
हा, चंची म्हण.
पानं ठेवायसाठी.
काय बी ठेवते धनगर अशी करते, अशी करते.
हा हे धनगरी चंची, बरोबर. आमच्या तात्याकडेही होती ही गुंची.
हे कोणची आहे बाबा? हे कोणची?
ही गुंची लहानपणी लहानपणी सर्वांना ही गुंची घालावी लागते, बरोबर आहे काय?
हा, बरोबर आहे.
खास करून आज आजी आपल्या नातवंडांना गुंची घेऊन देतात, बरोबर? जरा उलगडून दाखवा ती कसली आहे गुंची. अरे वा, हा छान छान छान. पलीकडून दाखवा, उलटी करा. व्हेरी गुड. तेव्हा काय लहान बाळाला घातली जाते ही गुंची. कशी बनवली जाते, किती वेळ लागते हे बनवायला?
लय वेळ लागतो मिशनवर. आमच्यात लय सहा सहा सात मिशन चालू.
सहा सात मशीनी चालाय त्या.
हा.
बरं, हे दाखवा की याच्यात काय काय केलंय, कसं कसं बनवते सांगा.
वा.
हा
तंबाखूचा बटवा आहे. हे पास शिवा शिवायचा पार्ट आधी, परत ही शिवायचं आणि ह्याला जोडायचं इथनं वरनं आतनं टीप नाही येऊ द्यायची.
हा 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 हा
हे लय पहिल्या जुन्या पुराण्या गोष्टी आहेत, त्या अवघड आहे त्या. आताच्या टेलरला येत नाही त्या.
आताच्या टेलरला येत नाही त्या.
आताच सरळ टिपाचं टेलर.
मग हे तुम्ही कसं आलो आलो तुमच्याकडे आलो मी, येतो तुमच्याकडे. अजून काय मावशीचं मला घेऊ दे सगळं. अजून काय काय अजून काय नवीन येऊ काही मावशी, काय दाखवा येऊ काही.
बटवा दावा, तंबाखूचा, हे तंबाखूचा बटवा दावा.
ही ही हे काय हे पिशवीच आहे का?
हे बी पिशवीच आहे. कुणाला लहान आवडते, कुणाला मोठी आवडते.
हा बरं, आता मला एक सांगा, दुष्काळ पडलाय आणि गिराईक आहे का पहिल्यासारखं याला?
हा नाही गिराईक, गिराईक नाही, दुष्काळ आहे, महागाई कसली झाली.
गिराईक आहे? गिराईक नाही पहिल्यासारखं. हा, मग तुमचं पोट पाणी पिकतंय का एवढ्यात?
आता काय करायचं, जगायचं कसं तर
भरतंय का एवढ्यात पोट पाणी?
जगलं पाहिजे ना.
बरं, तुम्ही कोणत्या समाजाचे?
आम्ही वय आम्ही हिंदू मांग.
हा, हिंदू मातंग समाजाचे. बरोबर, छान, चांगली गोष्ट आहे, असू द्या.
हा माता.
मला सांगा, एवढ्या सगळं भागतंय तुमचं?
आता काय करायचं, भागवायचं, कपडे आणायचे, दोरा आणायचं, लिशी आणायच्या, त्याला एक प्रकार लागतंय, चैनी आणायच्या आणि शिवायचं आणि पोट भरायचं, शिल्लक काय राहत नाही.
हा हा, शिल्लक काय राहत नाही. मग एरवी काय करताय ज्यावेळेस यात्रा जत्रा नसते त्यावेळेस?
बाजार हाट वाऱ्या फिऱ्या एकादशी पंढरपुरात खायच्या.
हा, बर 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 बर.
हा अक्षरशः मागून खातो ना आपलं, यात चार पैसे आपलं मिळवायचं, शाळा बिळा लेकराची.
पोर शाळा शिकते ती का?
हा एक दहावीला आहे लेकाचं, एक नववीला आहे
कितवीला आहे ती? हा, एक दहावीला, एक नववीला आहे,
आणि दुसरी आहे ती काय चौथीला, पाचवीला, सहावीला.
चौथीला पाचवीला आहेत. बघा बांधवांनो, आपली धनगर संस्कृती जी आहे ती आणखी विशाल आणि उदात्त करण्याचं काम या मायमाऊलीकडून केलं जातंय. आणि ही सगळी बटवा संस्कृती जी आहे, टकूच संस्कृती जी आहे, टोपी संस्कृती जी आहे, ती या ठिकाणी यांनी अशा पद्धतीनं जोपासलेली आहे. बाप बिरोबाकडं मी एवढीच प्रार्थना करतो की हे देवा, यांना सुखी ठेव, त्यांच्या आयुष्यामध्ये देखील भरभराटी येऊ दे. आपण साहेबांचं म्हणणं काय ते जरा ऐकूया. आलो तिकडं. आय,
बरी शिवतो बघा घरी.
तुमचं नाव काय? थांबा.
कांबळे टेलर.
कांबळे टेलर. जरा टकूचं दाखवा आम्हाला.
हे ना.
कांबळे टेलर यांनी टकूचं आपल्याला दाखवलेलं आहे. तुम्ही स्वतः बनवता का?
हा स्वतः.
काय करावं लागतं एक टकूचं बनवण्यासाठी?
काय लय त्रास आहे साहेब हो.
हा
हा, कटाळून कटाळून शिवून जायचं, येतं विकायला यायचं आणि गिरायक मग तर एवढ्याच दे, नाही तर माघार नाही असं आहे हो.
हा हा हा. आता साधारणपणे तुम्ही टकूच्याचा दर किती सांगितलेला आहे?
पन्नास.
पन्नास रुपये टकूचं. मग किरकोळ आहे ना, पन्नास रुपये म्हटल्यावर हरकून घ्यायला पाहिजे. अजून काय काय विकताय तुम्ही? या बटव्याचा दर किती आहे?
तंबाखूचा बटवा दावा.
पन्नास पन्नास ठेवायचं.
ह्याचा बी दर पन्नासच आहे.
पन्नास.
हां, आणि या ब अजून काय?
हे हे तीस रुपयाला,
हे तीस रुपये बघा,
हे पन्नास रुपये.
हे पन्नास रुपये. हे धनगरांच्याकडे जास्त असते का?
लय धनगराशिवाय कोण घेत नाही.
हां, धनगराशिवाय कोण घेत नाही, बरोबर.
तुझी किती हातात जाते तिथे.
कारण हां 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 काय म्हटलं?
खादा खादा असते तुझे.
हां हां हां.
आणि
हे टक हे टकूचं जे आहे काळाच्या ओघात आज देखील टिकून आहे, बरोबर आहे का?
हा हा
वर्षानुवर्ष गेली, पिढ्यानपिढ्या गेली, तरी देखील हे टकूचं टिकून आहे.
बरोबर.
काय कारण आहे बरं याचं? याचं काय महत्व आहे?
याचं कसं हे घातल्यावर लेकरांच्या जीवाला येत नाही काय, आणि जी फडके बांधतंय त्याच्या आठवड्याला जीवाला लेकराला दवाखाना आहे.
हां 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 फडकं बांधताय त्याच्या.
हा, आणि हे बांधलं काय एक किती बी दिवस दवाखान्यात जात नाही लेकरू.
हां हां
असं आहे.
कसं काय बरं?
थंड वाजत नाही ना, काय वा कानात मुंगी जात नाही, काय नाही.
जरा दाखवा कसं त्याची रचना कशी केल्या, दाखवा जरा सविस्तर, जरा उलगडून. हां हा हां म्हणजे कान झाकलं जाते, डोकं पण झाकलं जाते.
असं बांधायचं. हा हा असं. हा हा थंडी असली तर थंड वाजत नाही.
हा बरोबर बरोबर.
असं आहे. ती कायमची सवय आहे त्या टको लेकराला टकोच बांधायचं, त्याच्या जीवाला भावाला काय येत नाही.
हा हा काय येत नाही, बरोबर. म्हणजे हे आताची जी फडक्याची संस्कृती आहे
आता जे आहे ते फडके दिसते आहे ते ते दिसाड आठवड्याला दवाखान्यात लेकराला.
हे फालतू आहे फडक्याची संस्कृती, त्यापेक्षा टकूच संस्कृती चांगली.
हा आता बघा धनगर लेकर रानामाला तरी थंडीत तरी तो कुठं एवढ्या लेकराला पाच वर्ष गेला, सहा वर्ष गेला तरी दवाखान्यात लेकरू नाही.
बघा हे. हा बरोबर, खरंय खरंय खरंय.
हा आपलं सुशिक्षित आहे.
हा
आलं की चला ना, रडायला लागलं ना, चला दवाखान्यात ना.
<laughs> खरंय खरंय.
हो हा अहो थंडी आली, बरसान आलंय.
हा
हा असं आहे हो.
हे जरा विकताय कसं काय म्हणून ओरडताय ते जरा.
काय नाही, गिरायक आल्यावर पन्नास रुपयाला घ्या टोपड.
हा हा हा
हा बाकी काय नाही.
एवढा माल जातय सगळा एवढा.
होय,
बघा,
पोटाला खपवायला लागतंय साहेब. हो.
घेताय का? घ्या घेऊन. पन्नास रुपयाला काय येतंय टकूचं? कसलं चांगलं बनवलंय त्यांनी. होय पाहुणं,
ए इकडे बघ, ए ए घे.
असू दे असू दे असू दे, घ्या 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 घ्या.
पन्नास.
काय परवडत नाही, काय आम्ही काय खावं पोटाला? तसं परवडतंय का मग?
धनगराचं पोरग आजारी पडत नाही असं यांचं म्हणणं आहे, कारण ते फडकं बांधत नाही डोक्याला, तर ते टक्कूचं घालते डोक्याला आणि टक्कूचं घातल्यामुळं डोकं जे आहे ते झाकलं जाते, कान झाकले जातात आणि त्यामुळं त्या मुलाला झोप शांत लागते, ते किरकिर करत नाही, रडत नाही. परिणामी त्याला आठवड्याला दवाखान्याला न्यावं लागत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि काळाच्या ओघात फडकं आता डोक्याला बांधण्याची परंपरा सुरू झालेली आहे किंवा तशी संस्कृती आलेली आहे. पण फडक्याच्या संस्कृतीला कितीतरी पटीनं ही टकुच्याची संस्कृती भारी आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. आणि ही टकुच्याची संस्कृती अशा रीतीनं आज देखील आपल्याला पाहायला मिळते आणि विशेष करून ती आरेवाडीच्या यात्रेत पाहायला मिळते. हे या टकूच्या संस्कृतीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. हा बटवा आहे बघा, हा पानाचा बटवा आहे. ते आमचे प्रकाश सरगर आहेत, त्यांना आम्ही प्रेमानं तात्या म्हणतो आणि त्यांनी अशा पद्धतीनं हा बटवा जो आहे तो या ठिकाणी खरेदी केलेला आहे. फक्त पन्नास रुपये बघा बटवा, पानाचा बटवा. हे बघा हे आज आजी.
वीसला येते का? नाही येते.
होय होय होय. आप कोणाच्या ह्याच्या बसते. ए दादा दादा एक दोन मिनिटं पाहिजे, एक दोन मिनिटं त्याला जरा टकूच घातलेला एक फोटो काढायचा आहे मला. जरा ही गुंची घाला बघू याला. हे मावशी घालते. मावशी जरा या बाळाला घाला गुंची
ಆ ಕೂಸಿಗೆ ಪಂಜಿಗೆ ಬರಲ್ಲ.
त्याला. हं हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. व्हेरी गुड, शाबास, छानच. हे बघ त्याच्या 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 जरा बांधा ते जरा
ಕಟ್ಟೋದ ಕಟ್ಟೋದ ಪಂಜಿಗೆ ಅವ್ರ ಕಟ್ಟಿ ನೋಡತಾರ ಯಾಕೆ?
जरा जरा सरा जरा एक मिनिट.
ಬಾ.
हे आहे धनगर संस्कृती. हे बघा, पूर्णपणे हे बाळ जे आहे ते या टकूच्यामध्ये कसं खुलून आणि कसं शोभून कसं उठून दिसतंय बघा. हे बघा, ह्याचे कान जे आहेत ते झाकले जात आहेत आणि अंगभर त्याच्या डोक्याला ते बसलेलं आहे, त्यामुळं हे पोरग आजारी पडत नाही. सर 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 कसलं खुश झालंय रे. छान छान छान, बेस्ट, मस्त दिसतंय.